नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. रावेर पुनखेडा रस्त्याची दुरावस्था, वाहनधारक त्रस्त. वेध माझा न्यूजसाठी विभागीय संपादक विनोद कोळी, रावेर. रावेर पुनखेडा हा रस्ता अडीच ते तीन किमीचा असून या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. तसेच रस्त्याने ये जा करणारे वाहनधारकांना वाहने चालवताना कमालीची कसरत करावी लागत आहे. सविस्तर वृत्त असे की येथून जवळ असलेला रावेर पुनखेडा जवळजवळ अडीच ते तीन किमी अंतराचा रस्ता असून या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेले आहेत. रस्त्यावर ठिकठिकाणी लहान मोठे खड्डे पडल्याने दिवसा तसेच रात्रीही वाहनधारकांना वाहने चालवताना कमालीची कसरत करावी लागते. ही रस्त्याची झालेली दुरावस्था तसेच वाहनधारकांचे होणारे हाल शासन प्रशासन लक्ष देऊन थांबवतील का, असा प्रश्न वाहनधारक आणि परिसरातील नागरिकांना पडलेला आहे. हा भाग केळी उत्पादकांचा असल्याने केळी भरण्यासाठी ये जा करणारी वाहने, शेतकरी आणि शेतमजूर व स्कूल बस, इतर ये जा करणारी नागरिकांची दिवसभर या रस्त्यावरून वर्दळ सुरू असते. रस्ता खराब झाला असल्याने व पावसाळ्याचे दिवस असल्याने खड्ड्यामध्ये पाणी साचल्यामुळे अंदाज येत नाही व छोटे मोठे अपघात नेहमीच होत असल्याचे समजते. शासन प्रशासन यांनी लक्ष देऊन रस्ता दुरुस्तीची मागणी वाहनधारक तसेच परिसरातील नागरिकांमधून होत आहे.